नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा ह्या नवीन व्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, आज आपण आलो आहोत हळदीच्या कार्यक्रमासाठी.
चल, गुड मॉर्निंग ईशा.
तर मंडळी, आता आपण घरी आलो आहोत ब्रायडलच्या घरी आणि ही पहा आपली ब्रायडल. आणि आता आपल्याला हिची तयारी जी आहे करायची आहे आणि आजचा कार्यक्रम जो आहे हा आहे हळदीचा. सो आज आपल्याला हळदीच्या कार्यक्रमाची तयारी जी आहे ही आपल्या ब्रायडलची करायची आहे. सो चला आता मंडळी, आपण लागूया आपल्या कामाला. हळदीच्या कार्यक्रमासाठी आपल्या ब्राईडची हळदीची तयारी जी आहे ही आपण पाहणार आहोत. सो मंडळी, चला तर पाहूया आपण हळदीच्या कार्यक्रमाची पूर्ण तयारी आणि त्याचबरोबर काही हळदीतले काही जे क्षण आहेत तेही आपण इथे पाहणार आहोत. चला तर मंडळी, आपण ब्राईडची तयारी करून घेऊया आणि पाहूया ब्राईडचा पूर्ण मेकओव्हर कसा दिसतो तो. आणि त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत हळदीतल्या कार्यक्रमातले काही क्षणसुद्धा. सो चला तर मंडळी, पाहूया.
परफेक्ट हायलाइट्स नाही झालंय. खूप सुंदर, खूप सुंदर. म्हणजे खूप असं बॉडी पण आहे आणि तिचा खालचं झालंय का?
डान्स करतो त्याच्या
हार वगैरे घातला तर चालेल का?
नॅचरल लुक आले.
हा ताई, हो हो. आता चालेल. आता हे घालायलाच पाहिजे.
हा वरती घ्यायचा किती मग?
हा, तो दुसरा खाली आहे.
दुसरा वर खाली
तर म्हणजे आपल्या ब्राईडची तयारी ही झालेली बऱ्यापैकी झालेली आहे आणि आता आपण तिचा फायनल लुक आहे जो आहे हा आपण आता थोड्या वेळाने पाहणार आहोत. तत्पूर्वी म्हणजे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच माझे नवीन नवीन ब्लॉग्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि त्याचबरोबर मंडळी, हाईप करायलाही विसरू नका.
वॉटरी राहतोच तो. अरे तो खाली नाही आणत, तो उचलला जातो तेवढं बस.
सो म्हणजे आपल्या ब्राईडला काजलची ॲलर्जी आहे. सो आपण आयलिडला, वॉटर लाईनला आपण काजळ लावणार नाही आहोत आणि फक्त आपण जे काजळ आहे जे कॉर्नरच्या साईडला आपण थोडंसं लावून देणार आहोत. आणि म्हणजे आपल्या ब्राईडचा हा हळदीचा आजचा मॉर्निंगचा मेकओव्हर हा जो आहे हा कंप्लीट झालेला आहे आणि आपण फायनल मेकओव्हर जो आहे ब्राईडचा तो पाहूया. आणि त्याच्यानंतर ब्राईडचं जे फोटो सेशन आहे ते होईल, तेव्हाही आपल्याला ब्राईडची पूर्ण मेकओव्हरची ब्राईडची पूर्ण तयारी ही आपणच पाहावयास मिळेल.
टिकली येणारच नाही.
टिकली आणि टिकल्यांचं बघायचं.
आणि म्हणजे हा मेकओव्हर
माझी तयारी झाली का लगेच बघ.
म्हणजे आता आली?
हळदीचा सिम्पल सोबर्स मेकओव्हर तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओला हाईप करायला विसरू नका,
तिने मला सांगितलं 8 वाजता यायचं, तरी मी 8:15 आले.
मला तर 7ला बोलवलंय.
कारण तुमच्या ह्या एका हाईपने आणि एका सबस्क्राईबने आणि कमेंट्सने मला मोटिवेशन मिळत असतं.
नाही, 7.
सो म्हणजे हाईप आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे इकडे बघा, स्पॉट आहे. गेला गेला.
ते पावडर लागली आहे ना, पावडर आता लास्ट मोमेंटला लावली ना, त्याच्यामुळे.
दाखव गेलो.
वैभव बाहेर आला ना, म्हणजे बघता आता.
इकडे बघ, या बाजूला बघ. आता हे संध्याकाळी संध्याकाळी
बापरे, मला 2 मिनिटं असं वाटतं माझी परीक्षा सुरू आहे. <laughs> एक्झामेशन.
हा, सिम्पल चांगली वाटते.
पण करणार आहेत का? कसं आहे, काय काय आहे?
संध्याकाळी नाही.
संध्याकाळी
काय नाही. आता हा मेकअप झाला, हा संपला ना?
संध्याकाळी नाही, तसं काय नाही.
संपला. हा.
हा, ही लाव, सिम्पल लाव.
आणि उद्या कोण करणार आहे?
आम्हीच आहोत.
काहीच का.
ये एकत्र उभी राहा दोघी. बस मस्त. अरे वा, ते पदर हातात. हा, यस. अरे वा, ओके. तिथेच उभी राहता, सिम्पल.
हा, अशी अच्छा,
मुंडावळे बांधून बोलावलं त्यांनी. किती मोत्याचे
चल जा, चल जा, जा तिकडे मुंडळ बांधायचे, जा जा.
ते उद्या मोत्याचे. हा.
एक मिनिट, एक मिनिट.
साईडला काक्या उभे राहा. मामी आहे.
थोडं वरती घ्या.
बांगडा नाटक का मामी.
तुम्ही जरा बांधा तुम्ही.
आपला ब्लॉग.
हा हा, बस तेवढा घट्ट पाहिजे.
हा, अशी आहे, इकडे थोडीशी.
लाईट लाव, लाईट लाव.
ए, हे नाही.
सेकंड बेटा.
अरे, एवढे लाईट होते.
नाही.
काय?
त्यांना मग तुम्ही तयारी नंतर येते.
हा, नंतर.
तयारी करून
हे लाव, हे टिळा लाव मध्ये, टिळा. अशी असे सरका, असं सरका, सर सर सरका सर सरका. हा, बस. हा. ये.
बाहेर येतो थांब.
थोडा एक फोटो घेतो, हा. हा, तिच्या मागे असं पकड. इथे इथे. हा, ओके.
तमाम.
बघा आणि एकदा तिच्या तिच्या मुंडावळीकडे बघा सगळ्यांनी. हा हा सर, बघ कशी आहे बघ गौरवची बायको बघ, मास्टर आहे ती. पकड पकड पकड.
तेवढी अर्जंट
तुला जरा मेहंदी येऊ दे, तुझी मेहंदी. अरे बोलते तर बघ, तिला माहिती आहे ना. बस, चला.
अशीच उभी राहा, अशीच उभी राहा दोघी पण. आत्ता जसे उभे राहिले तशी. हे असं, हा, परफेक्ट. हा, बरोबर.
करणार मी येते ना बाबू.
लावा ना.
देवाला कुठे जेवण?
इकडे पण
घ्या घ्या, एक मिनिट.
वहिनी घे.
सलोनी, सलोनी, सलोनी बाहेर गेली.
ताई ताई ताई, तिला फक्त लिपस्टिक लाव.
हो नाही, मेकअप, अख्खा मेकअप, मेकअप बाबूचा पूर्ण मेकअप करणार, मेकअप मेकअप पूर्ण.
हे बघ, हा माझ्यासारखा मेकअप कर.
हो, तुझ्याच सारखा. तिने सांगितलंय मला, मम्मा सारखा मेकअप कर.
आपलं ब्लॉग
टाकू नये पटकन.
हो हो. रेडी.
थोडेसे केस पुढे की नाही? One side, one side, one side.
Dilip, Dilip, पटकन बाबांना बोलव ना इकडे. पटकन सांग, लगेच बोलवलाय.
Yes, perfect. नाही, जास्त झाले का?
नाही, झालं झालं.
थांबा, मी हे हे करू जरा.
हा, घ्या, घ्या, करून
हां, ते खूप जरा जास्त झालं.
ते हा मग
हा बघ.
हां, ते चालायचंच.
ते घेऊया सगळ्यांना.
हां, बस, परफेक्ट. हां,
पण ढकल सगळी.
काही या सगळ्या मंडळी इकडे या. ये पुढे अजून ये.
सॉरी.
ए, ये इकडे ये.
ईशा, ईशा. काय होतंय? काय होतंय?
सर्वकर्तम
चल चल, हो हो, नाही नाही नाही, आहे आमचं.
फुल पाण्यात बुडव, चारही दिशेला फुलाने पाणी सिंचन कर. पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर. अपवित्र वा पवित्र वा.
करूनच जाते. नाही ताई.
अक्षता ठेव. तीन सुपारी ते मधली सुपारी घे, अक्षता तीन सुपारी खाली आहे. पहिली मधली सुपारी घे, बाजूला.
पुढे गेली आहे. अश्विनी गेली. हा, अच्छा, हा ताईकडे. कुठे गाडी कुठे? चला, गाडी कुठली? बाहेर. मी पण विसरली चप्पल घालायची, चप्पल घालायची विसरली.
चला तर म्हणजे आता आपल्याला जायचं आहे दुसरीकडे आणि जे सायडर्स आहेत त्यांची आपल्याला तयारी करायला निघायचं आहे. सो आपण आता तिथे निघत आहोत सायडर्सची तयारी करण्यासाठी. थोड्या वेळाने आपण पुन्हा इथेच भेटणार आहोत. सो तोपर्यंत स्टे ट्यून. तर म्हणजे आपण आता इथे नाश्ता करण्यासाठी वळालो आहोत, कारण की माझी जी सहकर्मी आहे ही सकाळी 5:30 वाजता घरातून निघाली होती. सो मंडळी, आणि त्याच्यामुळे आपण आता इथे नाश्ता करू आणि त्याच्यानंतर आपण इथे निघूया.
चल लवकर.
तर म्हणजे आपण पुन्हा इथे आलो आहोत आपल्या सायडर्सची तयारी करून. आणि हा पहा छान असा मांडव. आपल्याला सकाळी कसं आपण लवकर आल्या कारणामुळे खूप लवकर आलो होतो, त्याच्यामुळे सगळं अंधार होता आणि त्याच्यामुळे आपल्याला हे इतकं काही पाहावयास मिळालं नाही. सो म्हणजे हा पहा छान असा मंडप जो आहे सलोनीच्या हळदीच्या कार्यक्रमाचा छान असा सजवलेला आहे, या लग्नाचा सुद्धा. आणि आपलं काम झाल्यानंतर आपण हा पूर्ण मंडपाचा एक व्हिडिओ आपण शेवटी पाहणार आहोत.
अरे हे हाय, <laughs> कशी आहेस? अरे आई.
तर म्हणजे सायडर्सची तयारी करून पुन्हा आपण एकदा इथे आलो आहोत.
हा, सगळे पेटीमध्ये मस्त. आपला. अरे हाय, कधी आले? हा हा, आले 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 आले.
कशी दिसते? हे किती छान झाले केसाला बघू. केसाला कसं ना.
आले 2 मिनिटं.
हा, थोडंसं जड वाटतंय.
बाहेर मध्ये ना, एक इकडे मध्ये येऊ नका.
थांब, तोपर्यंत याचं घे ना. ए.
बरोबर, हा बरोबर. दमली ती आता. तर म्हणजे सायडर्सच्या काही तयारी आपण केलेल्या आहेत, त्याही आपण इथे पाहणार आहोत.
मी तुला शोधते.
मला.
हा, मला. हा, येस, परफेक्ट.
सगळे खुश. तर म्हणजे इथे आता हळदीच्या काही विधी ज्या आहेत ह्या चालू आहेत आणि त्याचबरोबर आपण ब्रायडलची तयारी केलेली आहे सकाळी सकाळी येऊन आणि त्याच्यानंतर आपण सायडर्सच्या अशा काही तयाऱ्या होत्या त्याही आपण केलेल्या आहेत. सो म्हणजे आता इथे आपण काही क्षण जे टिपले आहेत टिपणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण इथून आपलं काम झालं आहे की निघणार आहोत. सो म्हणजे स्टे ट्यून. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईपही करायला विसरू नका. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप केल्यामुळे मला तुमच्याकडून मोटिवेशन मिळतं आणि अशाच व्हिडिओची एक निर्मिती होत राहते. सो म्हणजे व्हिडिओवर कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता करा डोक्यावर खाली.
श्रीश्च ते लक्ष्मीच पत्न्या बहोरात्रे पार्श्वे नक्षत्राय.
तू तर बाजूला. तुम्ही दोघं बसा पाठा. तुम्ही दोघं पाठवा.
प्रज्वलित करतो.
पत्रिका, पत्रिका वाचा, पूजन आणि वाचा. कुंकुम पत्रिका पूजनम करिष्ये, मंगल पत्रिका पूजनम करिष्ये, कुंकुम पत्रिका वाचस्यामि.
बाहेर नेलं तरी चालेल, आता थोडंसं जाऊन.
ही पत्रिका घ्या. पत्रिका फुलाचे पाणी पूजन करा. पत्रिका, लग्न पत्रिका, फुलाने किंचित पाणी सिंचन करा. पत्रिका पूजनम करिष्ये. हळद गणपतीला कपाळ हळद कुंकू लावा, अक्षता वा. पत्रिकेवर गणपती येताना अक्षता, हळद कुंकू फुलं वा. पत्रिका हातात.
त्याला जायचं हिशोबाने.
येस.
फुलं पण घ्या ना हातामध्ये.
एक मिनिट. मुलाने हातात घ्या. पत्रिका लक्षात ठेवा. पत्रिका उघडा आता. श्री गजानन प्रसन्न श्री समर्थ आहे तिथपर्यंत वाचा मोठ्याने. कार्यसिद्धी श्री समर्थ आहे ते झालं का थांबा.
खींचना है.
आपण दोघी फक्त चालू. श्वेता, तू पण जा ना, तू तिच्या बाजूला उभी राहा, तिला पण घे. हा हा, ये ये ये. हा पकड ये. नको, अशीच आहे. हा ये बाबा, व्हिडिओ करतोय. हा ये. चल. जवळ जवळ या. हा येस. चला मंडळींनो, आता आम्ही निघतो उद्या सकाळी.
हा, उद्या सकाळी किती?
10 वाजता.
10. चला.
तर मंडळी, आत्ता सकाळचं इथलं आपलं आत्ताचं आपलं इथलं काम संपलेलं आहे आणि आता आपण उद्या भेटणार आहोत लग्नाला आणि आपण लग्नाची तयारी जी आहे ही आपण पाहणार आहोत. आणि मंडळी, आपण आज सलोनीच्या लग्नाचा आणि हळदीचा मंडप जो आहे, हळदीचा मंडप जो आहे आपण आता पाहूया. आणि चला तर आपण मंडप जरा एक फेरी मारूया येऊया. तर मंडळी, सलोनीच्या हळदीचा आणि लग्नाचा मंडप हा तुम्ही पाहिला आणि आता आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत मंडळी हसत राहा, आनंदित राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं सुरक्षित राहा.